बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम.
आज शेवगाव येथील पोलीस स्टेशन व तहसील कार्यालय येथे परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विटंबना निषेधार्थ मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. यावेळी सर्व भीमसैनिक उपस्थित होते. बघूया याबाबत सविस्तर अशी बातमी.
कोणीतरी विध्वंसक अवलादीच्या एकाने जे संविधान त्या ठिकाणी ठेवलेलं होतं त्या संविधानाची विटंबना करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला माहिती की अनेक वर्षापासून अशा घटना होत आहेत. मागच्या 2-2.5 वर्षामध्ये सुद्धा नाशिकची घटना असेल, मुंबईची असेल, प्रत्येक ठिकाणी अशी घटना विटंबनाची घडते आणि त्याला हे मीडियावाले त्याला वेडं ठरवतात, पागल ठरवतात. आणि जिथं घटना घडती तो पागलच कसा असेल हा प्रश्न आहे. या महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्था जर पाहिली तर अतिशय रसातळाला गेलेली. मागच्या 2.5 वर्षामध्ये सुद्धा या गृहमंत्र्यांनी पूर्ण कायदा सुव्यवस्था डबघाईस आणली होती, मोडकळीस आणली होती. कुठेही कायद्याचा वचक राहिलेला नाही आणि त्यामुळं हे जे गुन्हेगार आहेत, अशा घटना घडतात, ज्या मनुवादी अवलादीचे विचार आहेत ते या घटनेच्या निमित्ताने बाहेर येत आहेत. आणि म्हणून सर्व आंबेडकरी चळवळीवर विश्वास ठेवणाऱ्या कार्यकर्त्यांनी एकजुटीने अशा घटनेचा निषेध करणं गरजेचं आहे. आपल्याला माहिती की राज्यामध्ये मनुवादी अवलादीचे सरकार आलेलं आहे, आंबेडकरी विचाराच्या विरोधी सरकार आलेलं आहे आणि म्हणून आपल्याला एकजुटीने याचा सामना करणं गरजेचं आहे. अरे आंबेडकरांची जे संविधान आहे ते आमचा जीव की प्राण आहे. आंबेडकरांचे विचार आमचा जीव की प्राण आहे. आणि म्हणून जर अशा विध्वंसक अवलादींनी जर संविधानाला किंवा आंबेडकरांच्या विचाराला हात लावण्याचा प्रयत्न केला तर त्यांचे हात तोडण्याची आपल्याला तयारी ठेवावं लागेल. यापुढं एकजुटीने आपल्याला राहावं लागेल. मला अनेक अनेक वेळा या घटना घडतात, परंतु त्याची कुठेही दखल घेतली जात नाही आणि अशा घटना या निषेधार्ह असून सुद्धा या गुन्हेगाराला जाणीवपूर्वक पाठीशी घातलं जात आहे. त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही आणि म्हणून ही कारवाई होणं गरजेचं आहे. यापुढं अशा घटना घडणारच आहेत, आपल्याला माहिती. मुख्यमंत्री त्या विचाराचे आहेत, मनुवादी अवलादीच्या विचाराचे असल्यामुळं अशा घटना घडणार आहेत. गृह खातं त्यांच्याकडं आहे, परंतु त्यांनी असं समजू नये कुठेही घटना अशी घडली तर ही खपून घेतली जाणार नाही आणि यापुढं यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येईल. आज जनतेला त्रास नको म्हणून आम्ही रस्ता रोको केला नाही साहेब यामध्ये, परंतु आमचा समजूतदारपणा म्हणजे ही मजबुरी नाही. यापुढं अशा घटना घडल्या तर त्याला जशाच तसं उत्तर देण्यात येईल आणि या सरकारला सुद्धा, या सरकारच्या मंत्र्यांना, या मुख्यमंत्र्याला, गृहमंत्र्याला या महाराष्ट्रात ही आंबेडकरी जनता कुठेही फिरू देणार नाही याची सुद्धा या सरकारने दखल घेतली पाहिजे. या निमित्ताने सर्वजण जमले त्यांचे मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि ही जी घटना घडली, त्याचा पूर्ण निषेध करतो. शिवसेना तालुक्याच्या वतीने सुद्धा निषेध करतो आणि या घटनेला या गृह खात्याने मुख्यमंत्र्यांनी लगाम घालावा एवढी या निमित्ताने अपेक्षा करतो आणि माझं भाषण संपवतो.
आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी विजूभाऊ मगर.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.